shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. navratra उत्सव हा दुर्गा देवीला समर्पित केला जातो. नऊ दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होणाऱ्या navratra काळात शरद ऋतू असल्याने या नवरात्रास शारदीय navratra सुद्धा म्हटले जाते. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची आराधना केल्या जात असल्यामुळे त्यांना विशेष महत्त्व आहे. ही नऊ रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात. navratra म्हणजे नऊ दिवस आणि नऊ या संख्येला ब्रह्मसंख्या असे म्हटले जाते. जास्तीत जास्त मोठा अंक हा नऊ आहे आणि म्हणूनच navratra ही नऊ दिवसांची मानली जाते. असे म्हटले जाते की अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले आणि दहाव्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावरती विजय मिळवला आणि तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. हे नऊ दिवस अतिशय महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. या नऊ दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते, भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करत असते आणि घरात सुख शांती समृद्धी सुद्धा नांदत असते. आणि म्हणून या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये खास काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. navratra संपण्या अगोदर हे एक फूल जर तुम्हाला कुठे दिसले तर ते अजिबात सोडू नका. या फुलाचा आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल आणि करोडपती होण्याची इच्छा सुद्धा तुमची पूर्ण होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला navratra संपण्या अगोदर करायचा आहे. नवरात्रीचा शेवटचा दिवस असणार आहे अकरा ऑक्टोबर. दहाव्या दिवशी आपण दसरा साजरा करत असतो, म्हणून तुम्ही अकरा ऑक्टोबरपर्यंत हा उपाय जो आहे तर तो करू शकता.
जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असते आणि आपली ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर मेहनत, प्रयत्न, कष्ट करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या इच्छा ह्या देखील पूर्ण होत नाही. मग तुमची ही इच्छा घर घेण्याबद्दल असेल, गाडी खरेदी करण्याबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा पतीची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा एखादं कर्ज असेल आणि त्या कर्जातून लवकरात लवकर मुक्ती हवी असेल तर अशी कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय केल्याने शंभर टक्के तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तसेच तुमच्याकडे आलेला पैसा हा टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल तर तुमच्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, घरामध्ये सुख शांती नसेल तर यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. आपल्या vastushastra मध्ये अशी काही झाडे सांगितली जातात की त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात आणि या झाडांची फुलं, पानं हे देवतांना अतिशय प्रिय आहेत. आणि यामध्येच एक फूल आहे ते म्हणजे जास्वंदाचे फूल. हे फूल सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. vastushastra नुसार लक्ष्मी देवीला जास्वंदीचे फूल अर्पण केल्याने आर्थिक समस्या दूर होतात, धनधान्यामध्ये वाढ देखील होते. तसेच घरात विशिष्ट प्रकारची सकारात्मक झाडे लावल्याने ग्रह बलवान होतात, ज्यामुळे कधीही पैशांची चणचण ही आपल्याला जाणवत नाही. जर तुमच्यावर सतत कर्जाचा डोंगर होत असेल आणि कर्जमुक्तीपासून सुटका हवी असेल, तसेच तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्या घरातून निघून जात असेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्याकडे पैसा येत नसेल तर तुम्हाला पाच जास्वंदाची फुलं घ्यायची आहेत आणि ही फुले दुर्गा देवीला अर्पण करायची आहेत. ही अर्पण केलेली फुले काही वेळाने तुम्हाला उचलून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. असं केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि तसेच कर्जापासून मुक्ती मिळते. घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागतो, तसेच आर्थिक समस्या देखील दूर होतात. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला पती पत्नीमध्ये सतत भांडणे होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, त्यांच्या नात्यामध्ये अंतर आलेलं असेल तर तुम्हाला रात्री झोपण्या अगोदर जास्वंदीचं फूल हे उशीखाली ठेवायचं आहे. हे फूल उशीखाली ठेवल्याने विवाहिक नातेसंबंध जे आहेत तर ते सुधारतात, त्यांच्यामधील अंतर जे आहे तर ते कमी होते. आता जेव्हा तुम्ही हे फूल उशीखाली ठेवणार आहे तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते फूल उचलून निर्माल्यामध्ये टाकायचं आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. पुढचा उपाय हा तुम्हाला नोकरीमध्ये यश मिळण्यासाठी करायचा आहे. जर तुम्हाला नोकरीमध्ये यश मिळत नसेल, मनासारखी नोकरी प्राप्ती होत नसेल, तसेच तुमचा एखादा व्यवसाय असेल त्यामध्ये वृद्धी होत नसेल, व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, यश मिळत नसेल तर देवी लक्ष्मीला तुम्हाला एक जास्वंदाचं फूल आणि साखर जी आहे तर ती अर्पण करायची आहे. वाटीमध्ये थोडीशी साखर घ्यायची आहे आणि हे फूल देवीला अर्पण करून साखरेचा नैवेद्य जो आहे तर तो ठेवायचा आहे. यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल, देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहील, तसेच प्रगतीमधील अडथळे हे दूर होतील. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती नसेल, घरामध्ये सकारात्मकता नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कोणतंही शुभ कार्य घरामध्ये होत नसेल तर तुम्हाला या नवरात्रीच्या दिवसांमध्ये घरासमोर एक जास्वंदाचं झाड जे आहे तर ते लावायचं आहे. हे झाड लावताना तुम्हाला पूर्व किंवा उत्तर दिशेला लावायचं आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मकता जी आहे तर ती निर्माण होईल आणि सोबतच घरात सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहील. तर हे जे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते तुम्हाला नवरात्र संपण्या अगोदर करायचे आहेत, म्हणजे अकरा ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला हे जे उपाय आहेत तर हे करायचे आहेत. हे सर्व उपाय जे आहेत तर ते vastushastra मध्ये सांगितलेले आहेत आणि तेच मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.